पुणे शहरासह जिल्ह्यात मागच्या चोवीस तासांपासून मुसळधार पाऊस पडत आहे. एकीकडे पाऊस आणि त्यातच धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू झाल्यामुळे पुण्यात पूरस्थिती निर्माण झाली आहे. शहरातील अनेक नागरी वसाहतीत पाणी शिरले आहे. परिस्थिती गंभीर बनल्याने थेट लष्कराला पाचारण करण्यात आलं आहे. शहरातील सर्व नद्या दुथड्या भरून वाहत आहेत. अनेक पूल पाण्याखाली गेले असून जनजीवन विस्कळीत झाले आहेत. अशात एक धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. पुण्याला पाणी पुरवठा करणाऱ्या खडकवासला धरणातून चाळीस हजार क्युसेक वेगानं विसर्ग सुरू करण्यात आला आहे. खडकवासला धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाल्यामुळे हा विसर्ग करण्यात आला. रात्रीच्या सुमारास विसर्ग केल्यास नागरिकांना त्यांना मोठा त्रास सहन करावा लागतो. या पार्श्वभूमीवर धरणातून दिवसा विसर्ग करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. सध्या खडकवासला धरणातून विसर्ग सुरू करण्यात आला असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. पुण्यात बुधवारी रात्री खडकवासला धरणातून पाणी सोडण्यात आल्यामुळे नागरिकांना याचा मोठा फटका बसला. पुण्यातील नदीकाठच्या भागांमध्ये पाणीच पाणी झाले. तरुण गेला वाहून. सततच्या मुसळधार पावसामुळे पुण्याच्या रस्त्यांना नद्यांचं स्वरूप आलंय, तर अनेक सोसायट्यांच्या परिसरात पाणीच पाणी होतं. तळमजल्यापर्यंत पाणी शिरल्याने शेकडो कुटुंबियांना त्याचा फटका बसला. या पावसामुळे पुण्यातील जनजीवन विस्कळीत झालं. लोक जीवाचा आटापिटा करून पाण्यातून मार्ग काढताना दिसून आले. नागरिकांच्या बचावासाठी रेस्क्यू टीमला पाचारण करण्यात आलं होतं. बोट, लाईफ जॅकेट घेऊन रेस्क्यू टीम पुण्यातील पूरजन्य भागात पोहोचली आणि पाण्यात अडकलेल्या नागरिकांची सुटका केली. दरम्यान पुण्यात अष्टभुजा गणपतीजवळ पोहण्यासाठी पाण्यात उतरलेला दिनेश नावाचा तरुण वाहून गेल्याची घटना घडली आहे.